दे त्यांना.
सगळ्यांना दे एक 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 एक. सलताईला दे, माऊ दादीला दे, दादाजीला एक देऊन ये बाहेर. हा हा. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो दुपारचे वाजलेले आहेत आता बारा. त्या अगोदर तुम्हाला शुभ दुपार मित्रांनो. बारा वाजलेले आहेत, आता करायचं मित्रांनो जेवण. आज एक तर खरंच खूप लेट झालेला बरं का आम्हाला. आणि इकडे बघा मी आमच्या मॅडम काय करत बसले. एक तर स्वयंपाकाला पण लेट झालेला आज, आणि सकाळी माझा नाश्ता झाला होता, त्यामुळे मी सकाळी काही जेवण केलंच नाही बघा. आणि हे बघा दुपारच्या टायमिंगला हिचं काय काम चालू आहे दाखवतो मी तुम्हाला.
वगैरे केलते आणि आता ऊन पण भरपूर पडलंय आणि भाजी भाकर असं काही खाऊ वाटत नाही, त्यासाठी मी दुपारच्या टायमाला थोडंसं असं म्हणलं पापड वगैरे काहीतरी तळू, कारण की उन्हाळा काम ह्याच्यासाठीच असतं. दररोज दुपार झाली की काहीतरी खावं वाटतं, त्यामुळं वेगळं काहीतरी बनवते. तर मी आता पापड वगैरे तळायला लागले आणि आता आमचे जेवणे राहिले दुपारचे, ते पण आम्ही करून घेणार.
मला वाटलं आज काही उपवासाचं काही कोणाला तरी.
आज उपवास नाहीये, मला खाऊ वाटलं म्हणून तळावत म्हणलं.
आज मित्रांनो आमचं जेवण खरंच खूप लेट होले बरं का. आता वाजले दुपारचे बारा. दुपारच्या बारा वाजता जेवण करायचं कारण सक
सकाळी आज ह्यांनी नाश्त्याला खाल्लेला आहे फक्त दोन चपात्या आणि लाल चटणी, त्याच्यासोबत कुट्टा नाही काय नाही काय नाही, ते त्यांचा नाश्ता झाला.
<laughs> नाही बरोबर आहे, कारण की मित्रांनो आज जरा तब्येत माझी डाऊन होती थोडीफार, त्यामुळे मी सकाळ सकाळी थोडंफार खाल्लं. आणि त्यानंतर
आणि ह्यांना दुसरं काय बनवून दिलं असतं, ह्यांना दुसरं पण जमत नाहीये. काल परवा पोहे केलते आणि त्यातले त्यात आज अंशू पण सतवत होता, त्यामुळं त्यांनी जे आहे ते खाऊन घेतलं. आणि आता दुपार झाली तर म्हणलं आता दुपारच्या टायमाला जेवण वगैरे करून घेऊ, कारण की खूप उशीर झाला, सगळेच जण जेवायचे राहिलेले आहेत.
आज जेवायला काय बनवलंस?
आज जेवायला तुम्हाला दाखवते ना. आ बाबा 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 लय पोळतंय
<laughs> दमानी ना दमानी ना, एवढं काय गडबड आहे, कुठं जायचंय का लगे तुला?
इकडं इकडं गरम करायला तुला इकडली कळी पोळली ना मला.
<laughs>
चला घेते मी आधी तळून आता दोन मिनिटात. असल्या गरमीमध्ये कडक कडक तेल आहे आणि ह्याच्यात पापड तळाले आणि इकडून चटका बसला मला कढईचा आधीच.
हळू <laughs> दमानी तिकडे बंद कर ना मग, खालचा गॅस बंद कर की.
आता गरम केलं ना माझ्या, तुम्हाला जेवायचं म्हणल्यावर
बरोबर आहे. एक तर मित्रांनो खूप लेट झालेलं आज आम्हाला जेवण करण्यासाठी. अनुष्काने थोडाफार नाश्ता के नाही, जेवणच केलं वाटतं का? केलंस? हम्म झालं सगळं?
मी केलं नाश्ता केलेला आहे मी सकाळी, म्हणजे जेवण्यासारखं जेवलं नेमकं एक चपाती तीच खाल्लेली. तर आता मी नाश्ता म्हणजे नाश्ता झाला आमचा, आता आम्ही करणार आहोत जेवण. तर जेवण्यासाठी मी म्हणलं दुपारी आता शेवगे शेंग आणते, पापड पण आणते.
काय काय आणायचं? पापड आणा.
आता तर म्हणली मला पापड आवडत नाही, दुसरं काहीतरी बनव. तर मग सकाळच्या जेवणासाठी मी बनवली होती शेवगे शेंग आणि खिचडी आणि त्यानंतर ना चपात्या पापड.
अरे म्हणण्या अगोदर अनुष्का तू दाखव आधी, बघू दे काय केलंस तू. तर चला काय आता आपण जेवण करूया.
आपल्याला तिकडे जायचं ना जेवायला.
आम्हाला तिकडल्या रूममध्ये जेवण करायचंय. तोपर्यंत जे पापड वगैरे झालेले आहेत, एवढ्या उन्हामध्ये पापड तळत बसली ती बिचारी, कारण नवऱ्याला असं खमंग खमंग खायला देते, खरंच नशीब.
तुमचं तुमचं
<laughs> बरं ठीक आहे माझं. तर चला करूया जेवण. घे तिकडे सगळं जण. हा बाळा तुला काय म्हणली ती सांग आता.
पापड घ्यायचं तुला? हा नको. हे बघायचा खेळ काय चालू, खो खो वगैरे ठेवलेले. आणि इकडे बघा आमचे पॅरेट दिसतात तुम्हाला कसे बसले बिचारे. त्यांना खायला वगैरे आत्ताच टाकलं होतं आणि सगळं साफ करून घेतलं बघा. याच्यामध्ये लय घाण केली होती ह्यांना, लय म्हणजे लय. आणि इकडे बघा मित्रांनो, अंशू इकडे झोपलेला आहे मस्तपैकी. त्याला आंघोळ वगैरे घातली आणि तो झोपी गेला. हा का काय करायचंय?
माझा मोबाईल घ्या ना. सेल्फी
मोबाईल. आमच्या मॅडमला मोबाईल पाहिजे, मोबाईल. हम्म. अंशू उठायच्या अगोदर जेवण वगैरे करून घेऊ बरं का. आणू खाऊ नको तुला आताच सांगतो बरं का मी, खाऊ नको. हा पुन्हा बॉम्ब लायचं नाही बरं का, आज जास्त त्रास झाल्यानंतर. हिची मित्रांनो दाढ किडलेली, काय पण खाल्ली की दाढ लय दुखते, त्यामुळे मी तुला शंभर वेळेस सांगत असतो खात जाऊ नको म्हणून. धरे
खाऊन घ्यायचं असतंय.
हा, म्हणजे दाढ दुखल्या परत बोंबलत असायचं. आपल्याला माहिती आहे ना किती त्रास होतो दाढ दुखायला लागल्यानंतर.
बघा ते पुढची पुढं
हा चल आणि इकडे जेवायला सगळं एकाच रूम मध्ये जेवण करू. जेवण नाही करायचं आता.
नाही करायचं माझं जेवण, पोट भरले माझं फुल.
बरोबर आहे मित्रांनो, ही सकाळी नाश्ता वगैरे हिनं काही केला नव्हता, त्यामुळे हिनं जेवण अगोदर केलेले माझ्या अगोदर. आणि मी नाश्ता केला होता, त्यामुळे मी आज लेट जेवण करतोय. इकडे बघा मित्रांनो,
नाश्ता तर कसला भारी होता, दोन चपात्या चटणी, ती नाश्ता असेल जेवण सारखंच आहे ना. आणि मी नाश्ता घ्यायचा
भूक ला अगं भूक लागली होती का मला, त्यामुळे मी जरा जास्त जेवण.
मग काय म्हणता तिने जेवण केलं, मी एका टाकला
इकडे बघा मित्रांनो, किती ऊन पडलेलं बाहेर दिसतं तुम्हाला वातावरण.
चिंध्या चिंध्या दिसायला,
आणि काय हं
कपडे कपडे दिसायले बाहेर सगळे.
कपडेच वाळू घातलेले ना. तर हे बघा मित्रांनो, शेवग्याची भाजी एक बनवली अनुष्कानं, त्यानंतर भात एक बनवलाय, पापड एक बनवले आणि चपाती बनवतं.
पापड तर दोनच घेतले ताटात, तेवढेच खाणार का काय तुम्ही?
मग अगं ते बी खाणार दम का की जरा, पण दाखवले इथं साईडला पापड ठेवलेले इथं. चल ये तू पण जेव थोडं.
मला नाही जेवायचं, जेवण करा तुम्ही का मग.
हा त्या पॅरेटला काही टाकलंच तिथं तू? त्याला काही टाकलंस का?
भाजी भाजी भाजी.
हा
भाजी भाकर टाकली त्यांचा खाऊ टाकला.
तर चला काही जेवण करून घेतो आणि परत तुम्हाला भेटतो मी लगेच. बाळा एवढा राडा असतो का रे इथं? हा नेमकं काय लावलं तू? का कसं जायचं मी सांग बरं तू आता. आणू हिनं बघ ना किती राडा केला इथं.
नाही, तुम्ही जाऊ शकता,
हा
जाऊ शकता.
दे सगळ्यांना दे जा. बघा एवढा राडा करून ठेवला राव हिनं इथं, किती राडा केलेला.
तुले तुला जा.
दे मम्माला दे. हा काय करतो पिल्लू?
हा आयशीमा,
हा दे सगळ्यांना दे.
तुम्ही जा, तुम्ही मला बोलून द्या, मी देते.
खोललेलं धादर. हा
माझ्याकडे
जा.
काय
काय झालं?
मम्मी धर तुला कुल्फी.
दे त्यांना.
सगळ्यांना दे एक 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 एक. सलताईला दे, माऊ दादीला दे, दादाजीला एक देऊन ये बाहेर.
हा हा ह्या चिवणी बघा इथं दरवाजासमोर कसं केलेलं आहे बघा. इतका राडा तुटा तुट असतात का रे? सगळ्यांना दिले कुल्फ्या?
हा.
मला दादाजीला एक दे, दादाजीला एक आणि तुला एक दे दादाजीला.
मला
अय दमानी दमानी जा जरा, थांब त्यांना हात पाय दे. आणि चला या कुल्फी खायला. हा पिल्लू कुल्फी चलतंय तुला पैसे दिली का? हा तुला
किती ढसा ढसा रडू आलं बाई त्याला, कमून रडलं काय माहिती एवढं.
कशामुळे?
काय खाताय ते दररोज खाताय.
हं त्यांना खाऊ करून आण. रोज मित्रांनो आमच्या इथं दुपारच्या टायमिंगला आज ते कुल्फी फिक्सच आहे आमच्या इथं. कुल्फी नाही तर लस्सी फिक्स म्हणजे फिक्स आहे.
नाही, मी नाही आणणार. माझं पीठ पाणी देत नाही.
का मग
पाणी आणून दे,
दिले का दादाजीला?
पाणी आणून दे तुला.
आणि जा आणून दे जा.
मी नाही आणणार.
खालीच पडलं.
या कुल्फी खायला सगळ्यांना. कोण लाद दिली?
पाहिजे बोल.
मग तिला म्हणायचं ना तू काम दिली म्हणून. तुला म्हणता येत नाही का?
तिला का आता चिमण्या आणायला लावून आले मी.
हा
तिला का आता मी चिमण्या आणायला लावणार आहे. तुम्ही चिटकले बाप्पा चांगले.
मामा कोण काढून जा.
मामाचं बाले, मामाचं बाले तुमच्याकडे नीट फोन आहे.
हा वड ना ते बरं.
मला वाटा.
हा वडते दाताने निघला.
ओ
मग खा.
आमची पडली.
चल तुला दिलं नाही का? मग खा ना. हा होय.
मामा मी तर पडली आहे.